श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आनंदाच्या प्रसंगी किंवा सणासुदीला दाराबाहेर रांगोळी काढण्याची पद्धत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये रांगोळी ही सणांना आवर्जून काढली जाते. वेगवेगळ्या डिझाईन्स काढून त्यात रंग भरले जातात. त्यामुळे घराची आणि दाराची शोभा देखील वाढते. भारताच्या वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने रांगोळी काढली जाते. गावाकडे अंगण, तुळशी वृंदावन असल्यामुळे तुळशी शेजारी आणि अंगणात रांगोळी काढली जाते. पण शहरामध्ये रांगोळी काढण्याची फारशी पद्धत नाही. पण संस्कृतीचा मान राखत हल्ली अनेक जण उंबऱ्यावर का होईना एखादे स्वस्तिक किंवा लक्ष्मीची पावले काढतात. या रांगोळी काढण्यामागेही एक श्रद्धा असते. दाराबाहेर नेमकी रांगोळी का काढली जाते, तसेच प्रत्येक वारी कोणती रांगोळी काढावी, नक्की याने काय होते, कोणते विघ्न दूर होतात, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. संस्कृतीत रांगोळीला रंगवलेली असेही म्हणतात. सौंदर्य आणि मंगलसिद्धीचे प्रतीक रांगोळी मानले जाते. रांगोळीच्या विशिष्ट दगडांचा बुक्की करून त्यापासून वेगवेगळे आकार तयार केले जातात. रांगोळी हे शक्ती आणि उदारतेचे प्रतीक आहे. शिवाय मांगल्याचे लक्षण म्हणून देखील रांगोळी काढली जाते. अशुभ निवारक अशी ही रांगोळी असल्यामुळे सगळ्या नकारात्मक ऊर्जांना दूर करून सकारात्मक ऊर्जा रांगोळी ही घरामध्ये आणत असते, ज्यामुळे घरात आनंदी आनंद राहतो असे मानतात. हिंदू धर्मातच नाही तर पारशी धर्मातही रांगोळी ही याच कारणासाठी काढली जाते. प्रत्येक वाराप्रमाणे रांगोळी काढण्याचे आपले आपले महत्त्व आहे. श्रद्धेने काढल्यास आपणास शुभ फलश्रुती देखील होते. या रांगोळ्या कशा काढायच्या, त्यांचे महत्त्व काय, याचा फायदा काय होतो, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला रांगोळी काढण्यासाठी साचे देखील मिळतील. अशा प्रकारचे साचे तुम्हाला अगदी पन्नास रुपयामध्ये हे साचे सर्व मिळून जातात. प्रत्येक वाराचा वेगवेगळा साचा हा असतो. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. तर ही आहे सोमवारची रांगोळी. ही रांगोळी काढल्यास सर्व विघ्ने दूर होऊन प्रगती होते आणि चंद्राची पूजा केल्यास पुण्य लाभते. यातले क्लीम हे बीजाक्षर श्रीकृष्णाशी संबंध दाखवते. हे बीज बुद्धीचे कारक आहे. हे लक्ष्मी बीज आहे. त्यामुळे लक्ष्मीची कृपा होऊन धनधान्य समृद्धी मिळवण्यासाठी या रांगोळीचा उपयोग होतो. ही रांगोळी काढल्यावर यात एक प्रकारचे चैतन्य देखील निर्माण होत असते. तसेच दुसरी म्हणजे मंगळवारची रांगोळी. या रांगोळीने आपल्याला संपत्ती प्राप्त होत असते, शास्त्राचे ज्ञान होते आणि मंगळ ग्रहाचे पूजन केल्याचा लाभ देखील आपल्याला मिळतो. यातील ह्रीम हे बीजाक्षर सूर्याशी निगडीत आहे. सूर्याची जीवनशक्ती, आरोग्य प्रदान करण्याची ताकद या बीजाक्षरात समावलेली आहे. म्हणून आपण प्रत्येक मंगळवारी ही रांगोळी जरूर काढावी. रांगोळी काढण्यासाठी देखील अगदी सोपी आहे.
तसेच तिसरी म्हणजे बुधवारची रांगोळी. या रांगोळीमुळे सर्व प्रकारच्या शास्त्रांचे ज्ञान मिळते. पत्नी प्रेम वाढून घरात सुख शांती नांदते. पैशाने होणारे नुकसान देखील यामुळे टाळता येते आणि आपण बुध ग्रहाचे पूजन केल्याचा लाभ देखील आपल्याला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही बुधवारी ही रांगोळी जरूर काढावी. मग या रांगोळ्या तुम्ही देवापुढे देखील काढू शकता किंवा दरवाजाबाहेर देखील रोज प्रत्येक वाराची रांगोळी काढली तरी पण चालेल. याचे देखील आपल्याला अगणित फायदे हे बघायलाच मिळतील. भरपूर जणांच्या घराच्या बाहेर देखील तुम्ही अशी रांगोळी काढलेली बघितलेली असेल. अगदी छोट्या साईजमध्ये ही रांगोळी भेटते. छोटीशी रांगोळी आहे पण त्याचे महत्त्व खूप आहे. तसेच गुरुवारची रांगोळी. या रांगोळीने संपत्ती प्राप्त होत असते आणि शास्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहाचे पूजन केल्याचा आपल्याला लाभ मिळत असतो. तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. महत्त्वाकांक्षेची पूर्ती होऊन कीर्ती देखील आपल्याला मिळत असते. त्यानंतर येते ती शुक्रवारची रांगोळी. या रांगोळीमुळे मुला मुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात, अर्थात चांगले योग हे जुळून येतात. जोडीदार हा चांगला मिळतो. शुक्रग्रहाच्या पूजन केल्याचे लाभ आपल्याला यामुळे मिळतात. हा वार देवीचा असल्याने आदिशक्तीचा वरदहस्त आपल्यावरती नेहमी राहतो. त्यामुळे तुम्ही प्रत्येक शुक्रवारी ही रांगोळी आवर्जून काढावी. तसेच शनिवारची रांगोळी. या रांगोळीमुळे आरोग्य लाभ प्राप्ती होते. भूत प्रेत पिशाच बाधा होत नाही. शनिग्रहाचे पूजन केल्याचा लाभ देखील आपल्याला या रांगोळीमुळे मिळत असतो. शनी हा न्यायप्रिय ग्रह आहे आणि बऱ्याच वेळा दुःख देणारा ग्रह देखील समजला जातो. आपल्या दुःखांचे निर्दालन करण्याची ताकद याच रांगोळीमध्ये आहे. म्हणून आपण प्रत्येक शनिवारी ही रांगोळी आवर्जून काढावी. तसेच रविवारची रांगोळी. या रांगोळीमुळे हाती घेतलेली कामे पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होते आणि सूर्य पूजल्याचा लाभ आपल्याला मिळत असतो. प्रत्यक्षात आपण याच देवाला दररोज बघतो. या प्रत्यक्ष दिसणाऱ्या देवात एक अव्यक्त अशी आत्मशक्ती दडलेली आहे, जी आपण बघू शकत नाही पण अनुभवू शकतो. सूर्य पूजा म्हणजेच आपल्या आत्म्यांचीच पूजा आहे. म्हणून आपण रविवारी ही रांगोळी आवर्जून काढावी. आपल्याला प्रत्येक वाराप्रमाणे प्रत्येक दिवशी ह्या रांगोळ्या काढायच्या आहे. अगदी बाजारात तुम्हाला कुठेही हे साचे मिळून जातील किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे देखील अशा प्रकारचे साचे हे ठेवले जातात. मग तुम्ही घराच्या बाहेर रोज देखील रांगोळी काढू शकता किंवा तुम्ही तुळशीसमोर देवासमोर देखील रांगोळी काढू शकता. अत्यंत शुभ फल या चिन्हामुळे आपल्याला मिळत असते. त्यामुळे तुम्ही अशी रांगोळी आवर्जून काढावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.